नमस्कार, मी Dr samadhan kale, Dr samadhan kale YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत करीत आहे. आजचा विषय आहे स्त्रियांमध्ये वारंवार गर्भपात होणे. वाढ पूर्ण तयार होण्याआधीच गर्भाशयातून गर्भ बाहेर पडणे याला गर्भपात असे म्हणतात. गर्भधारणा झाल्यापासून 28 आठवड्यामध्ये गर्भपात केव्हाही होऊ शकतो, परंतु 12व्या आठवड्यात गर्भपात होण्याचे प्रमाण जास्त आहे. काही स्त्रियांमध्ये वारंवार गर्भपात होतात. सतत 2 किंवा 3 वेळा गर्भपात झाल्यास त्याला सवयीचा गर्भपात असे म्हटले जाते. डॉक्टरांच्या दृष्टीने हा एक चिंतेचा विषय आहे, कारण गर्भपातामुळे स्त्रियांच्या मृत्यूचे प्रमाणही जास्त आहे. आता याची लक्षणे काय आहेत? पोटामध्ये प्रसूती काळात होतात तशाच कळा येतात आणि रक्तस्राव होतो. रक्तस्रावामुळे गर्भाशयातील गर्भ निसटतो. शरीराच्या दृष्टीने ती आत बाहेरची वस्तू असल्यामुळे तिला बाहेर काढून टाकण्यासाठी गर्भाशय आकुंचन होते, त्यामुळे वेदना होतात. पोटात कळ येऊन गर्भ बाहेर पडतो. गर्भ जर गर्भाशयातच मृत झाला असेल तर तिथे सडण्याची क्रिया सुरू होते. गर्भाशय रक्ताने भरून जाते, त्वचा लाल भडक होते. कधी कधी गर्भाच्या शरीरातील द्रव सुकून जाते, गर्भ शुष्क होतो, गर्भाशयातील द्रवसुद्धा सुकून जातो. याची कारणे काय आहेत? गर्भामध्ये जन्मजात विकृती असेल तर गर्भपात होतो. हिस्टेरोग्राम काढून अशा विकृतीला आता वेळीच ओळखता येते. थायरॉइडमध्ये विकृती असेल तर गर्भपात होतो. अंडकोशामध्ये प्रोजेस्ट्रॉन ह्या हार्मोनचे प्रमाण कमी असेल तर वारंवार गर्भपात होतो. या हार्मोनमुळे प्लॅसेंटा म्हणजे अपरा किंवा वारची वाढ होते. गर्भधारणा झाल्यानंतर गर्भातील काही पेशीमधून प्रोजेस्ट्रॉन आणि इस्ट्रोजन याची निर्मिती वाढवण्याने काही हार्मोन्स पाझरतात. 12 आठवड्यानंतर अपरामध्ये म्हणजे प्लासेंटामध्ये हे हार्मोन तयार होतात. या हार्मोनचा अभाव असेल तर पुढे गर्भाची वाढ होत नाही, म्हणून याच काळामध्ये गर्भपात होण्याचा धोका जास्त असतो. प्रोजेस्ट्रॉनच्या अभावामुळे गर्भ बाहेर टाकला जातो. दीर्घकालीन बद्धकोष्ठता हे सुद्धा वारंवार होणाऱ्या गर्भपाताचे महत्त्वाचे कारण आहे. आतड्यामध्ये मळ साचून राहिला की सडण्याची क्रिया सुरू होते, त्यामुळे रक्त दूषित होते. जनन इंद्रियाचा शोथ, त्यामुळे सुद्धा गर्भपात होतो. शारीरिक कष्टाची कामे जास्त करणे, मानसिक क्षुब्धतेची अवस्था, मानसिक रोग, संभोग अति, सिफिलिस नावाचा गुप्तरोग, रक्तगटाची सरमिसळ, उच्च रक्तदाब, मूत्रपिंडाचा शोथ, मधुमेह आणि मनोविकार यामुळे सुद्धा वारंवार गर्भपात होतो. गरोदर स्त्रीची रक्त आणि लघवीची तपासणी करणे आवश्यक आहे. उच्च रक्तदाब व सिफिलिस आहे का याची खात्री करून घ्यावी. अंतर्गत तपासणी करून गर्भाशय सरकले आहे का ते पण बघावे. अंडकोशांना गाठी आहेत का ते पण बघावे. हिस्टेरोग्राममुळे गर्भाशयाची अकार्यक्षमता लक्षात येते. अशा प्रकारे गर्भपाताचे कारण शोधून काढावे लागते. आता यावर आपण उपचार बघू. हार्मोनचे असंतुलन, गर्भाशयाचा जंतुसंसर्ग, दीर्घकालीन बद्धकोष्ठता ही कारणे निसर्ग उपचाराने दूर करता येतात. गर्भाशयामध्ये जन्मजात विकृती असेल तर मात्र शस्त्रक्रिया करावी लागते. गर्भपाताचे पहिले लक्षण दिसताच रुग्णाला पलंगावर झोपावे. पलंगाचा पायाकडचा भाग उंच करावा. 60 डिग्री फॅरामेट तापमान असलेल्या पाण्याच्या उष्ण पट्ट्या जांघेमध्ये ठेवाव्या. योनी भागावर आणि कमरेवर ठेवाव्या. 15-20 मिनिटांनंतर पट्ट्या बदलाव्या. दुसऱ्या पट्ट्या ठेवण्यापूर्वी तो भाग कोरड्या टावेलने त्वचा लाल होईपर्यंत चोळावा. मग थंड पाण्याच्या पट्ट्या ठेवाव्या. बद्धकोष्ठतेमुळे गर्भाशयात विषारी पदार्थ साठले असतील तर कोमट पाण्याचा एनिमा द्यावा. त्यामुळे पोट साफ होते आणि गर्भाशयाचा दाब मोकळा होतो. नियंत्रित कटिस्नान दरवेळी 10 मिनिटे असे दिवसातून 2 वेळा घ्यावे. त्यामुळे गर्भाशयातील शोथ म्हणजे सूज आणि रक्ताधिक्य कमी होते. उपाशीपोटी कमरेभोवती ओलसर कपडा 2 वेळा गुंडाळावे. त्यामुळे शोथ म्हणजे सूज कमी होते. हे सर्व उपचार स्त्रीने गर्भधारणा होण्यापूर्वी आणि गर्भधारणा झाल्यानंतर पहिले 2 महिने रोज करावे. हार्मोनचे असंतुलन योगासनाने दूर करता येते. सर्वांगासन, वज्रासन, भुजंगासन, शलाभासन, धनुरासन, पश्चिमोत्तासन आणि त्रिकोणासन ही आसने लाभदायक आहेत. यामुळे थायरॉइड, पिट्युटरी, ॲड्रेनल आणि गॅनॉडल या अंतर्स्रावी ग्रंथी कार्यक्षम होतात. वारंवार होणाऱ्या गर्भपातामध्ये पहिल्या 2 महिन्यामध्ये हार्मोनचे असंतुलन होत असेल तरी आसनामुळे दूर होते. नियंत्रित हार्मोनचे असंतुलन योगासनामुळे दूर होते. नियंत्रित आहार घेणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे.
रिफाईन कार्बोहायड्रेट, साखर, मांसाहार, चहा, कॉफी, तेलकट तळलेले पदार्थ, तंबाखू, धूम्रपान वगैरे करू नये. रोजचा आहार खालीलप्रमाणे असावा. न्याहारीमध्ये ताजी फळे, मध घालून पेलाभर दूध घ्या. दुपारच्या जेवणामध्ये वाफवलेल्या भाज्या, भात किंवा कोंड्यासकट कणकेची पोळी, ताक किंवा सूप घ्या. संध्याकाळी फळाचा रस किंवा एक फळ घ्या. रात्री जेवण वाफवलेल्या भाज्या. सातव्या महिन्यापर्यंत वरीलप्रमाणे आपण आहार घ्यावा. नंतर यासोबत फळे, सुकामेवा, मोड आलेले धान्य, दूध, ताक, सूप वगैरे हे पदार्थ घ्यायला हवेत. ते पचायला हलके असतात, त्यामुळे अपचन होत नाही आणि बद्धकोष्ठताही होत नाही. आवळा हे एक गर्भपात प्रतिबंधक औषध आहे. गरोदरपणामध्ये सकाळी एक चमचा आवळ्याचा ताजा रस मधासोबत घ्या, त्यामुळे संसर्गजन्य रोग होणार नाहीत आणि लोहाचे शोषण होईल. वारंवार गर्भपात होणाऱ्या स्त्रीने काही पथ्ये पाळणे आवश्यक आहे. गरोदरपणामध्ये संभोग करू नये. लवकर झोपून लवकर उठावे. नियमितपणे व्यायाम करावा. थकवा टाळावा. कडक गादीवर झोपावे. पलंगाच्या पायाखाली भाग उंच करून झोपावे. सतत शांत राहावे. मन प्रक्षुब्ध होऊ देऊ नये. हे सर्व उपचार केले तर वारंवार गर्भपात होत नाही. तर आपल्याला ही माहिती कशी वाटली? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.